महाराष्ट्र सरकारने एक जुलैपासून राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला आता तयारीला लागल्या आहेत. योजनेत नोंदणी करण्यासाठी सरकारकडून दिलेल्या अटींची पूर्तता करण्यासाठी महिला कागदपत्रांची जुळवाजुळव करताना दिसत आहेत. तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय, महा ई सेवा केंद्र, झेरॉक्स सेंटर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी दिसतेय. या योजनेत ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्याची मुदत पंधरा जुलैपर्यंतच असल्याने महिला इतर सर्व कामं सोडून अर्ज भरण्यासाठी घाई करत असल्याचं दिसतंय. त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्षाला जुलै महिन्यापासून प्रवेश घेण्यासाठी प्रारंभ होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी दाखल्यांची गरज असते. हे दाखले काढण्यासाठी विद्यार्थ्यांना तहसील कार्यालय आणि सेतू केंद्रात फेऱ्या माराव्या लागतात. पण आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी होत असल्यानं विद्यार्थ्यांना हे दाखले काढण्यासाठी आता अडचण येत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज- मुख्यमंत्री लाडली बहीण या योजनेसाठी स- महिला वर्ग जे आहे ते ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ग- सगळी ग- गर्दी करताना दिसत आहे. तहसील कार्यालया तहसील कार्यालय, अ, झेरॉक्स दुकान, अ, ई महा ई सेवा केंद्र असे विविध ठिकाणी महिलांच्या मोठ्या प्रमाणावर गर्दी क- दिसत आहे आणि त्या ग- त्या ठिकाणी हे, आपल्या क- म- योजनेचा लाभ मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणावर कागदांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसत आहे. शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि या शैक्षणिक वर्षासाठी अ, विद्यार्थ्यांना देखील अ, उत्पन्नाचा दाखला व आणि इतर शैक्षणिक दाखले लागत असतात. त्यांना देखील या योजनेचा फटका बसताना दिसत आहे. कारण एक जुलैपासून ही योजना लागू केलेली असल्या कारणाने महिलांनी सगळ्या शेतातील व कामं व जे आहे ते सगळं सोडलेलं आहे. इतर सगळं कामं सोडून या योजनेचा लाभ मिळावा यासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसते. जिकडे पाहावं तिकडे महिलांचीच गर्दी दिसत आहे. त्यामुळे अ, अ, शैक्षणिक अ, दाखले घेण्यासाठी विद्यार्थ्यांना ते कुठंतरी विलंब होताना या योजनेमुळे दिसत आहे. अ, चोपड्याहून उमेश नगराळे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.